buldhana जिल्ह्यातील मलकापूरचे भाजप पदाधिकारी तथा मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवचंद्र तायडे यांनी पोलीस स्टेशनच्या आत पोलीस निरीक्षकाच्या कार्यालयामध्येच महिलेला मारहाण केली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाला आहे. ही घटना साधारण तीन महिन्यांपूर्वी घडली असून या संदर्भात मलकापूर पोलिसात शिवचंद्र तायडेवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये भाजपचे पदाधिकारी तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि सध्या सदस्य असलेले शिवचंद्र तायडे यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्येच पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये तक्रार करण्यासाठी आलेल्या महिलांना अश्लील शिवीगाळ करत चक्क पोलिसांसमोरच महिलांना मारहाण केली आहे. मात्र यावेळी पोलिसांनी बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसत आहे. महिलेचा पती सौरभ तायडे याने शिवसेनामध्ये प्रवेश का केला म्हणून माजी सभापती शिवचंद्र तायडे आणि त्यांचा मुलगा यांनी सौरभ तायडे याला मारहाण केली होती. याची तक्रार देण्यासाठी पोलिसात आले असताना ही घटना घडली आहे.